आणि आता बातमी आहे ती म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरती संगमेश्वर जवळ डंपरने दुचाकी स्वाराला धडक दिली आणि हा अपघात भीषण झालाय. या धडकेमध्ये दुचाकी स्वार मुबीज सोलकर राहणार कुरधुंडा वयवर्ष 50 याच्या डोक्यावरून डंपरचं चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी दुपारी घडली आहे. हा अपघात घडल्यानंतर डंपर चालकाने तेथून पळ काढला. अपघाताची माहिती मिळताच अनेकांनी अपघातस्थळी धाव घेतली, त्यामुळे वातावरण तणावपूर्ण झालं होतं. संगमेश्वर तालुक्यातील कोळंबे येथे राष्ट्रीय महामार्गालगत मुजीब सोलकर हे त्यांच्या ताब्यातील दुचाकी घेऊन रस्त्याच्या एका बाजूला उभे असताना आंबेडच्या दिशेने सुसाट वेगात येणाऱ्या डंपर चालकाने संगमेश्वरच्या दिशेने जात असताना रस्त्याच्या बाहेर उभ्या असलेल्या मुजीब सोलकर यांना जोरदार धडक देऊन सुसाट वेगात संगमेश्वरच्या दिशेने पळ काढला. तेथील काही ग्रामस्थांनी या अपघातानंतर त्या डंपर चालकाचा पाठलाग केला, मात्र तो भेटू शकला नाही. तसेच डंपरवरचा नंबरही दिसून येत नव्हता, त्यामुळे त्याचा माग काढणे सुद्धा ग्रामस्थांना आणि स्थानिकांना कठीण झालं. या अपघाताची माहिती कुरधुंडा तसेच आजूबाजूच्या गावात पसरताच मोठी खळबळ उडाली आणि लोकांची प्रचंड गर्दी देखील जमली. संगमेश्वर पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त डंपर हा राष्ट्रीय महामार्गाचं काम करणाऱ्या JM Mhatre कंपनीचा असल्याचं काहींनी सांगितलंय आणि तशी चर्चा सुद्धा अपघातस्थळी सुरू होती. त्यामुळे याची माहिती JM Mhatre कंपनीच्या संगमेश्वर येथील साईट इन्चार्ज यांना देण्यात आली, परंतु ते घटनास्थळी बराच वेळ झाला तरी आले नसल्याने जमाव आक्रमक झाला. दुपारी 1च्या सुमारास अपघात होऊन नाहक एका व्यक्तीचा बळी गेला. ही दुर्दैवी घटना असताना याची माहिती JM Mhatre या संगमेश्वर येथे असलेल्या कार्यालयातील संबंधितांना कल्पना देऊन सुद्धा त्यांनी याची कोणतीच दखल न घेतल्याने जमाव अधिक आक्रमक झाला. त्यामुळे आणखी तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. आक्रमक झालेल्या लोकांना पोलिसांनी समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र तो निष्फळच ठरला. तर अपघात घडून गेल्यानंतर 3 तास उलटून गेले तरी देखील लोक आक्रमक झाले होते. रस्त्याच्या एका बाजूला आक्रमक झालेले नागरिक आणि रस्त्याच्या एका बाजूला मृतदेह अशी परिस्थिती असताना कंपनीचे कोणीही अधिकारी घटनास्थळी दाखल न झाल्याने शेकडो लोकांनी अखेर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा रोखून धरला. त्यामुळे मुंबई गोव्याच्या दिशेने जाणारी आणि येणारी वाहतूक ठप्प झाली होती. वाहनांच्या लांबच्या लांब रांगा पाहायला मिळाल्या. डंपर चालक तसेच कंपनीचे संबंधित घटनास्थळी आल्याशिवाय मृतदेह ताब्यात न घेण्याच्या मतावरती ग्रामस्थ ठाम होते. तसेच रस्त्यावरून हटणार देखील नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता. 3.5 तास उलटून गेले, ना डंपर चालक ना कंपनीचे संबंधित अपघातस्थळी आले. मात्र यात रास्ता रोको केल्याने दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागून राहिल्या. अखेर संगमेश्वर पोलिसांनी नागरिकांना समजावून शांत केल्याने रोखून धरलेला रास्ता हा खुला करण्यात आला.